अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात पक्षामार्फत आगामी उमेदवार निवडीची प्रक्रिया लोकशाही पद्धतीने व्हावी अशी अपेक्षा आनंद तावडे यांनी व्यक्त केली आहे.
भाजपच्या नेत्यांनी अक्कलकोट विधानसभेसाठी चुकीच्या पद्धतीनं उमेदवार निवड प्रक्रिया राबवली असून याविरुद्ध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आनंद तानवडे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की भाजप उमेदवार निवडीची प्रक्रिया निश्चित केली आहे. या प्रक्रियेमध्ये पक्ष संघटनेतील नेते, पदाधिकारी, आजी माजी पदाधिकाऱ्यांना समाविष्ट करण्याच्या सूचना केल्या आहेत. अक्कलकोटमध्ये राबवलेल्या निवड प्रक्रियेमध्ये अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांना डावलण्यात आलंय. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडून एकाधिकारशाही राबवली जाते आहे. पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना बैठकीची निमंत्रणं दिली जात नाहीत. या संदर्भात तक्रार आम्ही पक्ष निरीक्षक माधुरी मिसाळ यांच्याकडे केली आहे, असंही ते म्हणाले. पक्षश्रेष्ठींनी निरीक्षकांकडून पुन्हा माहिती घेऊन निवड प्रक्रिया राबवावी. पक्षाचे प्रदेश निरीक्षक भूपेंद्र यादव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आम्ही भेट घेणार आहोत. उमेदवार बदलण्याची मागणी करणार आहोत, असंही आनंद तानवडे यांनी सांगितलं. याप्रसंगी रमेश पाटील, बाळासाहेब मोरे आदींची उपस्थिती होती.
असो, आंदोलन असो, एक पक्षाचं कुठली जरी कोणतरी नेते जर आले तर आम्हाला मिटिंगमध्ये बोलवलं जात नव्हतं. ह्यासाठी आम्ही वेळोवेळी सन्मान्य प्रदेश अध्यक्षांनाही आम्ही एक याची कल्पना दिली. त्यांनी हा विषय मिटवा म्हणून खूप प्रयत्न केला, पण विद्यमान आमदारांनी त्या गोष्टीलाही, प्रदेशाध्यक्षही गोष्टीला त्यांनी दुर्लक्ष केले. आजचं जर बोलायचं म्हटलं की परवा जे निवड प्रक्रियेसाठी पक्षनिरीक्षक आले होते, पक्षनिरीक्षक आले असताना आम्हाला कळलं की पक्षनिरीक्षक अक्कलकोटला आले आहेत. आम्ही त्यांची वेळ घेतली. आमच्याकडे माधुरीताई मिसाळ आले होते, त्यांनी आम्हाला वेळ पण दिला. अक्कलकोटचं मतदान संपून त्यांनी सोलापूर येताना आम्हाला वेळ दिला. आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि त्यावेळी आम्हाला कळालं की पक्षाच्या जे नियमावलीप्रमाणे जे मतदान प्रक्रिया चालू आहे त्यात आम्ही साधारण एक 100-200 लोक बसत असतानासुद्धा त्या मतदान प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं गेलं नाही. आम्ही जर मतदान प्रक्रियेमध्ये आलो तर मला हे मतदान मिळणार नाही ह्या भीतीपोटी त्यांनी आमचे कोणाची नावं नियमावलीत असतानासुद्धा आमचे नावं न घातल्यामुळे ते मतदान प्रक्रिया राबवली गेली. तरी पण आम्ही सहज भेटल्यापैकी साधारण 10-15 जण आम्ही तिथं उपस्थित होतो. त्या 10-15 जणांना आम्हाला ताईंनी मतदानचा अधिकार दिला आणि या दृष्टिकोनातून त्यावेळी मतदान प्रक्रिया पार पडली. आम्हाला एवढं सांगायचं पक्ष नेतृत्वाला की अशा पद्धतीने आपण जो नियम काढला त्याचं खरोखर स्वागत आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून योग्य उमेदवार पक्षश्रेष्ठी पण जातो, पण याचा अंमलबजावणी स्थानिक नेतेगण हा वेगळ्या पद्धतीने करत आहेत. यासाठी आम्ही त्यांना जाऊन उद्या भेटणार आहे. आमचं मतदान आम्ही आमचं म्हणणं त्यांना आम्ही
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल.
सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.